इकडं चालले, काय बोलतात त्याला, चिवडा.
चिवडा चिवडा.
चिवड्याची तयारी. तेल पण टाकणार आहात का? तेल
हा, सगळं टाकायचं असतं.
मग याची दिवाळी काय संपत नाही या पोराची सारखा. बोला ना. एवढी फास्ट फास्ट भाजी साफ केली ना, इकडं मिक्स भाजी टाकले, एवढी फास्ट फास्ट केले. ही पण सगळं करून दिलं आईने, दोन्ही पण टाकल्या. आणि हे बघा, इकडे सगळी कामे चालू आहेत. मशीन बाळवती धुवायची बाकी आहेत माझी. तर मी दुधीची भाजी बनवते, दुधी आणि डाळ आई बनवतात मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सकाळ झाले मस्तपैकी आणि मस्त ऊन पडलं आहे, पाऊस गेलेला आहे, दिवाळी सुरू आता उद्यापासून, उद्या वसुबारस चालू होणार आहे. सगळं बेडशीट वगैरे बदलायचं आहे मला. बघू कसं काय, आता मी काय सांगत नाही मी काय करणार दुपारी, जसं मला टाईम भेटेल तसं करेल. आता वाजलेत 11. आज काय सुट्टी आहे गौरांशला, तर काही घाईचं काय हेच नाही. अजून नाश्त्याचा आता पत्ता नाही त्याचा. आता थोडंसं त्यांना एक पुस्तक दिलं सोडवायला, त्यातलं थोडंसं करून घेतलं त्याचं. आणि आता मी फटाफट कामं पटापट पूर्ण करणार आहे. नित्यांश पण उठलेला काहीतरी 8:30, 9:30 वाजता काहीतरी उठला वाटतं. तर तेव्हापासून जागा होता, तर आता झोपलाय मस्तपैकी इकडं. त्याला झोपवलं आहे. त्याची झोपेपर्यंत माझी मी पटापट कामं उरकते, जसं की झाडू वगैरे. पहिला तर आईंनी बनवले मिसळ, कारण बाबांना मिसळपाव खायचा होता, मग ते मिसळपाव बनवले. आता ते नाश्ता बनवतील, सॉरी नाश्ता करतील. माझं काय नाही, मी करंजी खाल्ले. आता देवांच्या खालचं जे माझे सामान आहे ना ते सगळं मला साफ करायचं आहे. गौरांश गेला आंघोळीला, ते साफ करायचं आहे. फक्त आजचा दिवस राहिला आहे साफसफाई, आता काय नाही. आणि लादी पुसायची आहे तर लादी पुसता पुसता हॉलच्या स्टाईल मी पुसून घेणार असं सगळं. आता हे पण लावायचं आहे तर त्या यांना तर टाईमच नाही. आता आल्यावर हे काम करायला लावणार आहे पहिला मी. पहिला आल्यावर ते जिमला जाते मेन म्हणजे. चला, हा झोपला तोपर्यंत माझी कामं पूर्ण करते. सगळं खालचं, चलो. हे बघा, असं खालचं साफ केलं तर पेपर टाकला. आणि आम्ही काल कोणते दिवे घेतले दाखवते बघा. दोन घेतले, कुठं गेले?
मस्त आहे ना? अशी दोन घेतल्यात, दोन. आणि कुठले हे घेतले, हे तीन आणि दुसरे तीन, सहा. चलो आता मी साफ करते. चला मंडळी, वाजलेत किती? 2, 2:15 वाजायला आले. आणि हे कपाटाचं मी काढले म्हणजे जरा हे करायला, वरचं तेवढं फक्त राहिलेलं, जे काही साड्या वगैरे माझ्या लावायच्यात, कपडे वगैरे ते. आणि गौरांशी तर बसलाय जेवायला आणि मस्त जेवतोय. फटाके वगैरे वाजवून झाले छानपैकी आहे मनासारखे. हा झाले ना? आता डायरेक्ट संध्याकाळी. आणि तो जेवतोय तर हा बघतोय त्याला. बबडू आणि मी मॅचिंग मॅचिंग झाले. ना, ना, दादाला बघतोय तू, दादाला बघतोय.
आणि मी स्पायडरमॅन मी मॅचिंग झाले.
स्पायडरमॅन आणि गौरांश मॅचिंग झाले.
हा, स्पायडरमॅन पण लाल आहे ना.
आता हा जेवणार आणि काय करणार? बाहेर चालला. आणि एवढं बेकार ऊन आहे ना, जबरदस्त ऊन लागतंय आणि गरम तर भयंकर व्हायला सुरू केलंय.
मम्मा,
आणि मला बॅग सुद्धा भरायची आहे आता.
मम्मा, आम्ही ना तरतुरी
आजची किती तारीख आहे? 16. अजून समजा आहेत दिवस.
मला माहित आहे आजची तारीख 16च आहे.
आजची 16 आहे. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 7 दिवस आहेत अजून, 7-8 दिवस आहेत. त्याच्यामुळं टाईम आहे अजून, नंतर भरेल. आणि उद्या वसुबारस आहे, तर आम्ही सुद्धा पूजणार आहोत, कारण पहिल्यांदाच ते गाय गाय आणतात, गायीची पूजा करतात. तर आम्ही सुद्धा बघणार आहोत. यूट्यूबला वगैरे बघते मी कसं करतात ते. पहिल्यांदाच आम्ही करणार आहोत.
मग काय गोष्ट झाली?
आता आणले ना ते वल्लभदादाकडं कसं करतात तसं माहिती आहे ना त्यांची पूजा करायची. तर त्याला पहिला झोपवते नित्यांशला आणि मग माझं ते पटापट होईल आता 15 मिनिटात.
गायची मूर्ती आहे का? गायची मूर्ती.
चला, कोण आहे? कोण आहे?
मग काहीतरी काहीतरी.
गंडे आहे, गंडे आहे, गंडे. दादाला बघतोय कसं जेवतोय. हा, दादाला बघतोय तू. केस धुतली तर केस गोंता काढायला टाइम नाही भेटला मला. चला, इकडं चालले, काय बोलतात त्याला, चिवडा.
चिवडा चिवडा.
चिवड्याची तयारी. तेल पण टाकणार आहात का? तेल.
हा, सगळं टाकायचं असतं.
इकडं पोहे भाजलेत. 1 किलो आहेत ना?
1 किलो.
1 किलो पोह्याचा चिवडा. निघू लवकर चल. बघा, राई नाही टाकत?
हं?
राई.
ते काय सगळं आहे. हे पहिला मिरची, कडीपत्ता चांगला भाजून घ्यायचा. खोबरं.
तेल कमी नाही?
नाही. त्याच्यानुसार तेल तेलच आहे माहिती आहे ना. एक वर्षी तुमचं लग्न झाल्यावर केलेलं तेव्हाच झालेलं का तेल तेल नाही, त्याच्या आधीच्या वर्षी.
खोबरं. तू काय टाकलं? खोबरं, राई, बडीशेप, भाजकी डाळ, शेंगदाणे, तीळ.
इकडे सगळे कामे चालू आहेत. मशीन बाळाची धुवायची बाकी आहेत माझी. तर मी दुधीची भाजी बनवते. दुधी आणि डाळ आई बनवतात, मस्त होतं, मस्त होते. तर चपाती झालेल्या आहेत. अशी किसून किसून मग बनवायची. मिक्स भाजी आणली, ते आई बनवणार आहेत. आता मी ही बनवून घेते. बोला ना. एवढी फास्ट फास्ट भाजी साफ केली ना, इकडं मिक्स भाजी टाकले, एवढी फास्ट फास्ट केले. ही पण सगळं करून दिलं आईने, दोन्ही पण टाकल्या. आणि हे बघा चिवडा, आणि मस्त झालंय. आता हे काय करता हो?
भेंडी भाजी.
भेंडी भजी. आणि मी भात टाकते थोडासा नैवेद्याला. वाजवलं का गं? अरे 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 अरे. मी एवढी फास्ट केली भाजी साफ, कारण नवरा येणार होता माझा जेवायला म्हणून, जिम करून बिचारा. भांडी लावायची आहेत बघा केवढी. ते भात टाकते थोडंसं. मग याची दिवाळी काय संपत नाही या पोराची सारखा.
ए राम मामा.
अरे गौरा, तिथं नको टाकू, गटरात टाक. पाय पडला ना कोणाचा, गटारमध्ये टाक.
महिनाभरानंतर परत, महिनाभरानंतर परत.
बघा कसे सांगतात, ये आण ते आण, चिमणी बॉम्ब आण. कसे? अरे ते फिरते का नाही? नाचते बघ. पाऊस उद्यासाठी आणले.
गेल्या वर्षी आणलेलं आहे ना आपण.
अशीच आहे ना?
हा.
काही आमच्या आमच्या इकडं ते शेणाचे बनवतात असे आणि मग ते पुजतात कणा वगैरे काढून बाहेर. पण आता इथं शेण कुठं भेटायचं? म्हणून आम्ही उद्या सकाळीच.
शेण आता आपल्याला जायला लागेल जाऊया.
जावल्यात पण भेटतंय नाही भेटतंय काय माहिती. तर शेणाचे सोडून मग मातीचे बनवतात लोक, शेण नसला तर.
हो हो. हे बघा.
हा, ते आपण घेतलेली ना.
हा, उद्या याची पूजा करायची ना.
अच्छा, उद्या करायची असते का?
हा, घेतले आणि दुसऱ्या दिवशीच काकू हे झाले ना हो. रात्री आणले आणि सकाळी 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 फोन आला, सिरियस झाले वायमध्ये.
तिला गोमूत्र वगैरे मारा, तिला आंघोळी घाला.
हा.
गोमूत्राची बॉटल आणायला पाहिजे होती.
लक्षात नाही आलं सकाळी.
मी लक्षात दिलेलं होतं माझ्या, पण नंतर मी पण विसरले. हो.